म्हणून धनंजयबद्दल मला असं वाटतं की त्यांनी पोच कधी ठेवला नाही, माझी पत्रास कधी ठेवली नाही. जर तुला इत- इतकी मी ज्येष्ठ वाटते तर त्या ज्येष्ठत्वाचा तुला विसर पडला वेळोवेळी. अगदी सुरुवातीला मी त्याला काहीतरी सांगायला गेलं तर थांबावं असं तो मला बोलला. म्हटलं ही काय बोलायची पद्धत झाली का? थांबावं म्हणजे काय? तू तुझ्या बहिणीशी बोलत असला मानलेल्या तरीसुद्धा मला अशा प्रकारे उडवणं हे तुला शोभत नाही. म्हटलं तू उर्मट आहेस एक नंबरचा. हां मी आहे, मग अशा प्रकारचं काहीतरी उत्तर त्यांनी मला दिलं. म्हणजे त्याच्याबद्दल तुला काहीही वाटत नाही. तसंच एकदा तो मला म्हणाला तुम्हाला फुकट सगळं मिळतं म्हणून असं. अरे फुकट सगळं मिळतं ही काय भाषा झाली? मी त्याला म्हटलं तू आत्ता जे बोललास ते मला अजिबात आवडलं नाही. मग तो तुमचा प्रश्न आहे. माझा प्रश्न आहे? नाही, तो तुझा प्रश्न असला पाहिजे आणि तुला ही जाणीव ह्याची असली पाहिजे. तुला जाणीव करून देणं माझं कर्तव्य आहे. तू ते कर अथवा न कर हा तुझा.